जागतिक हृदय दिनानिमित्त रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 व रिव्हाइव्ह हार्ट फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या धडकन प्रकल्पाअंतर्गत सीपीआर जागरूकता व प्रशिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते शनिवारी झाले. या प्रकल्पाअंतर्गत 2 ऑक्टोबरपर्यंत हृदयरोग तज्ज्ञांची टीम सीपीआर जागरूकता व प्रशिक्षण देणार आहे. शहरातील विविध भागातील सोसायट्यांमध्ये हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. उद्घाटन प्रसंगी अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर जालिंदर सुपेकर, रोटरी डिस्ट्रिक्ट 3131चे गव्हर्नर डॉक्टर अनिल परमार, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ doctor Jagdish Hiremath, doctor Kinjal Goyal, doctor Sunil Sathe, Pallavi Sable, Hemant Shirguppi, doctor Jignesh Pandya, Narendra Gandhi, Padmaja Joshi, Ketan Shah, Mahendra Chitte, Manisha Suryavanshi, Parag Gandhi आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी रोटरी डिस्ट्रिक्ट 3131चे गव्हर्नर डॉक्टर अनिल परमार, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश हिरेमठ व पल्लवी साबळे यांनी या धडकन प्रकल्प आणि जागरूकता व प्रशिक्षण सप्ताहाविषयी माहिती दिली.
आज आपण जसं म्हटलं तसं रोटरी रिवाईव्ह हार्ट फाउंडेशन एकत्र येऊन जनसामान्यांमध्ये कार्डिओपल्मनरी रिससिटेशन म्हणजे कुठल्याही आपल्या जवळच्या व्यक्तीचं जर हृदय अचानक बंद पडलं किंवा कार्डियक अरेस्टमध्ये गेले तर आपण जनसामान्य म्हणून त्या व्यक्तीचा प्राण वाचवण्यासाठी काय करू शकतो ह्याच्याबद्दल आपण प्रात्यक्षिकं आज आपण जे इथे उपस्थित होते पोलीस फोर्स आणि रोटेरियन त्यांना दिलेले आहेत आणि पूर्ण पब्लिकमध्ये याचा अवेअरनेस क्रिएट करायचा आहे. बरेच रोटरी क्लब हा प्रोग्राम करतायत आणि आपण शाळेमध्ये पण हा कार्यक्रम नेतो आहे आणि जास्तीत जास्त लोकांना हे ट्रेनिंग देऊन आपण कसे जीवन वाचवू शकतो ह्याच्यासाठी हा अवेअरनेस आपल्याला क्रिएट करायचा आहे. तर सगळे मीडिया हाऊसेस, जर्नलिझम, आपण common public has to get associated हे सोपं म्हणजे खूप डिफिकल्ट नाही आहे ट्रेनिंग घेणं आणि त्याच्याने जीव वाचवणं, पण एक पण जीव जर आपण या माध्यमातून, या ट्रेनिंगमधून if you can save, it is going to help the community. आणि डॉक्टर साठेंनी त्यांच्या ह्याच्यात जसं सांगितलं, सिएटल या शहरामध्ये जर अटॅक आला तर सर्वायवलचे चान्सेस जास्त जास्त आहे. तसं मुवमेंट क्रिएट करून आपण पुण्यामध्ये, रायगडमध्ये ही मुवमेंट क्रिएट करूया आणि कोणालाही असं होऊ नये, पण झालं तर आपण त्याचे जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करता येतील याच्याबद्दल आपण अवेअरनेस क्रिएट करूया. आणि AED machine या जास्तीत जास्त सोसायटीज, मॉल्स आणि प्रत्येक ठिकाणी पब्लिक प्लेसेस आहेत तिथं उपलब्ध करून घेण्यासाठी पण आपण एक मुवमेंट आणि अवेअरनेस ड्राईव्ह क्रिएट करूया. 2 ऑक्टोबरला हे कार्यक्रम आपण म्हणजे जिथं त्याचं समापन करणार आहोत तेव्हा जे डॉक्टर्सनी याच्यात पार्टिसिपेट केलं आहे त्यांना आपण फेलिसिटेट करू आणि त्यावेळेला एक मोठा कार्यक्रम पब्लिकसाठी टिळक स्मारक मंदिर येथे सकाळी 9 ते 12 रविवारी 2 ऑक्टोबर या दिवशी आपण तो घेणार आहोत. तिथे पण जास्तीत जास्त लोक येऊ शकतात. तिकडे 2 कार्यक्रम होणार आहेत. एक आपला हार्ट अटॅक येऊ नये याच्यासाठी डॉक्टर हिरेमठ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि डॉक्टर साठे आपल्याला जर असं हृदय बंद पडलं, कार्डियक अरेस्ट झालं तर ते रिवाईव्ह करण्यासाठी पब्लिक काय करू शकते याच्याबद्दल प्रात्यक्षिक देणार आहे. आणि आपले MP Prakash Javadekar sir त्याचे प्रमुख अतिथी आहेत आणि doctor Mohan Agashe is the guest of honour. मी पण तिकडे असणार आहे. रोटेरियन्स जास्त संख्येत उपस्थित राहणार. तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहून हा जो मार्गदर्शन आहे याचा लाभ घ्यावा.
कार्डिओपल्मनरी रिससिटेशन म्हणजे एक बंद पडलेलं हार्ट सुरू करणं आणि ही जी स्किल आहे ती जवळजवळ एक लाईफ स्किल आहे. म्हणजे आपल्याला स्विमिंग जसं यायला पाहिजे तसं ही स्किल प्रत्येकाला माहिती पाहिजे. त्याचा अवेअरनेस सगळ्यांना यावा, बहुतेकांना ते नीटपणे करता यावं म्हणून हा अवेअरनेस वीक आहे. 29 सप्टेंबर वर्ल्ड हार्ट डे असतो, त्याच्या अवतीभोवती बांधलेला असा आठवडा आहे. याच्यामध्ये सगळे रोटरी क्लब्स असो, काही शाळा असो, यांच्यामध्ये जाऊन आम्ही हे CPRचं ट्रेनिंग देणार आहोत. 2 तारखेला त्याचा शेवटचा दिवस टिळक स्मारक मंदिरामध्ये साजरा केला जाईल आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमधनं सोशल मीडियामध्ये जाऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत CPR awareness पोचावा ही त्याच्यामागची मुख्य भावना आहे. CPRच्या ट्रेनिंगमधलं जे मेन प्रेझेंटेशन आहे त्याच्यामध्ये आम्ही स्टेप्स सांगतो की कसं हार्ट थांबलं आहे कसं ओळखायचं, त्याच्यानंतर कसं लोकांना बोलवायचं, AED machine बोलवायचं, चेस्ट कॉम्प्रेशन सुरू करायचं, ते सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आणि चेस्ट कॉम्प्रेशन तोपर्यंत शास्त्रशुद्ध प्रकारे चालू ठेवायचे जोपर्यंत तुम्हाला AED machine येत नाही, तो माणूस उठून बसतो किंवा हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जायला ॲम्ब्युलन्स येते. तर हे जो महत्त्वाचा भाग आहे, चेस्ट कॉम्प्रेशन आणि AED machine, याच्यावर बेस्ड असं ते प्रेझेंटेशन आहे. आणि ते जर नीट ऐकलं आणि फॉलो केलं तर आपल्याला जवळजवळ 75 ते 80% वेळेला हे CPR करता येईल. मग याचे ॲडव्हान्स कोर्सेस असतात, ते नंतर 4-5 तासाचे करता येतात लोकांना, पण हे पहिलं प्रेझेंटेशन नीट ऐकलं तर आपल्याला याच्यातनं खूप माहिती मिळू शकते.
Doctor Jagdish Hiremath, Revive Heart Foundation आणि आमचे DG doctor Anil Parmar जे कार्डिओलॉजिस्ट आहेत, यांच्या इनिशिएटिव्हनी आणि सगळे सक्रिय अशा सहभागाने आणि खूप मेहनत करून हा प्रोग्रॅम ऑर्गनाईज केला होता. So I appeal to everybody की जास्तीत जास्त लोकांनी CPR काय आहे हे समजून घ्यावं आणि CPR शिकून घ्यावं. ही एक लाईफ स्किल आहे, फार इसेन्शियल आहे. अचानक येणारा हार्ट अटॅक जो असतो, पब्लिक स्पेसमध्ये खूप लोकं असतात, पण त्यांना CPR देता येत नसलं तर माणसाचा जीव जाऊ शकतो. तर I appeal to everybody की तुम्ही CPR शिका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोचवा की रोटरी आणि रिवाईव्ह हार्ट फाउंडेशननी हे इनिशिएटिव्ह घेतलं आहे, तर गेट इन टच विथ तुमच्या जवळचा जो रोटरी क्लब आहे त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्ही CPR शिकून घ्या आणि जेणेकरून आपण सर्वांनी मिळून ही आपली एक सामाजिक जबाबदारी आहे असं समजून आपण हे पुढे नेऊयात आणि जितके जास्ती लोकांना आपल्याला वाचवता येईल from sudden cardiac arrest, let us do it together. Thank you.
हृदयरोगाचं वाढतं प्रमाण लक्षात घेता रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 आणि रिव्हाइव्ह हार्ट फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेला हा CPR जागरूकता व प्रशिक्षणाचा उपक्रम ही गरज आहे. आपल्याला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथे आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. धन्यवाद.